वैष्णवांची पंढरी म्हणून समजल्या जाणाऱ्या सखारामपूर इलोरा येथे गुरुवर्य श्रीराम महाराज मेहुणकर प्रेरित संत सखाराम महाराज यांचा पुण्यतिथी सोहळा आज दिनांक 2 फेब्रुवारी रविवार रोजी मोठ्या भक्तिभावाने संपन्न होत आहे. या उत्सवात खान्देश, वऱ्हाड आणि मध्य प्रदेशातून सुमारे 200 पेक्षा अधिक वारकरी दिंड्या सहभागी झाल्या आहेत. संत सखाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष हरिभक्त पारायण तुकाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण पुण्यतिथी सोहळा संपन्न होत आहे. पुण्यतिथी दिनी हरिभक्त पारायण तुकाराम महाराज यांचे हरिकीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला असून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. दरम्यान गावातून 200 वारकरी दिंड्यांची परिक्रमा निघून यामध्ये वारकरी संप्रदायातील संत, वारकरी व भक्तगण सहभागी झाल्या होत्या. तर उद्या दिनांक 3 फेब्रुवारी रोजी देवगड संस्थानचे हरिभक्त पारायण भास्करगिरी महाराज यांचे काल्याचं कीर्तन होऊन यात्रा महोत्सवाची सांगता होणार आहे. यात्रा महोत्सवाला धार्मिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील मंडळी सुद्धा उपस्थिती दर्शवणार असून पुण्यतिथी महोत्सवाला परिसरातील वारकऱ्यांनी व भाविकांनी उपस्थित राहावे तसेच आपली सेवा द्यावी असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष हरिभक्त पारायण तुकाराम महाराज आणि व्यवस्थापक श्रीकृष्ण दादा पाटील यांनी केले आहे. MCN news Marathi करिता प्रतिनिधी भगवान पाखरे, सखारामपूर.